Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
आज दिनांक तीन फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास वरंगापासून चार ते सहा किलोमीटर अंतरावर असलेल्या मनारखेडा गावातील शेतकरी यशवंत लक्ष्मण पाटील यांचे शेत गट क्रमांक सहाशे ब्याण्णव या केळीच्या शेतात तीन ते चार वर्ष वयाचा बिबट्याचा मृतदेह संशयास्पदरित्या आढळून आल्याने गावात एकच खळबळ उडत भीतीचे वातावरण पसरलेले आहे. हा बिबट्या गेल्या दोन दिवसांपासून मृत अवस्थेत पडलेला असल्याची माहिती येथील सूत्रांकडून मिळाली आहे. कारण या बिबट्याच्या शरीराची पाहणी केली असता त्याचे शरीर हे फुगलेले आणि थोड्याफार प्रमाणात कुजलेल्या अवस्थेत आढळून आल्याने असा अंदाज येथे वर्तविला जात आहे. तसेच त्याच्या तोंडातून फेस सुद्धा आलेला असल्याने अनेक तर्कवितर्क या बिबट्याच्या मृतदेहावरून येथे बोलले जात आहे. घटनास्थळावरून काही हाकेच्या अंतरावर एका बकरीचे तीन पाय व बिबट्याने केलेल्या उलटीचे अवशेष घटनास्थळी आढळून आलेले आहेत. या घटनेची माहिती मिळताच जळगाव येथील भरारी पथकाचे अधिकारी धनंजय पवार व त्यांचे सहकारी तसेच मुक्ताईनगर येथील वनाधिकारी बच्छाव यांच्यासह भुसावळ वन्यजीव संघटनेचे पदाधिकारी यांनी घटनास्थळी धाव घेतली. रविवार असल्या कारणाने या बिबट्याचा मृतदेह उद्या दिनांक चार फेब्रुवारी रोजी पहाटेच्या वेळेस पंचनामा आणि शवविच्छेदन करून त्याचा विशेरा ताब्यात घेऊन मालेगाव, नाशिक किंवा औरंगाबाद यापैकी एका शहरात फॉरेन्सिक लॅबमध्ये तपासणीसाठी पाठवले जाणार आहे व त्यानंतर एका आठवड्यात या संदर्भात तपासणी अहवाल मिळणार असून बिबट्याच्या या संशयास्पद मृत्यूचे कारण निष्पन्न होणार आहे अशी माहिती येथून सूत्रांकडून मिळाली आहे. परंतु या घटनेमुळे वन्यजीव प्रेमींमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. आता नेमका या बिबट्याचा घात केला की विषबाधाने त्याचा मृत्यू झाला या विषयाकडे गावकऱ्यांसह सर्व वन्यजीव प्रेमींचे लक्ष लागून आहे.
वरणगाव शहरापासून सहा किलोमीटर अंतरावरती असलेल्या मनारखेडा याजवळ एक बिबट्याचं संशयास्पद या ठिकाणी मृत्यूदेह आढळून आलेला आहे. आपण भुसावळ शहरामध्ये सर्पमित्र आहेत, एक आई बाप म्हणणारे मुख्य जनावरांना जीवदान देणारे सर्पमित्रांच्याकडे जाणून घेणार आहेत की नेमकी घटना काय होती. कांबळेजी, मला सांगा नेमकी काय प्रकार घडला त्या ठिकाणी, घटनास्थळी तुम्ही जाऊन आलेले आहात, काय प्रकार त्या ठिकाणी होता?
सर्वप्रथम मी सांगू इच्छितो, त्या भागामध्ये आम्हाला सोशल मीडियावरनं एक बातमी मिळाली की अशा ठिकाणी शेतामध्ये बिबट्या मृत पावले मृत अवस्थेत आढळलेला आहे. त्या ठिकाणी आम्ही पाहणी केली. पाहणी करण्याला धाव घेतली. धाव घेतल्यानंतर तिथे पाहणी केल्यानंतर असं आढळून आलं की त्या बिबट्याचा एक संशयास्पद मृत्यू तिथे झालेला आम्हाला आढळलेला आहे. त्यानंतर फॉरेस्ट डिपार्टमेंटचे काही कर्मचारी तिथे आलेत, काही ऑफिसर्स तिथे आले. आम्ही सगळी तिथे पाहणी केली, नीट लिहिल्या सगळ्या त्या परिस्थितीचा आढावा घेतला. आढावा घेतल्यानंतर काही असे पुरावे तिथे आढळून आले की जसे बकरीचे काही अवशेष तिथे मिळालेले आहे, बिबट्याने उलटी केलेली तिथे एक काही अवशेष तिथे मिळून आलेले आहेत. आणि आता राहिला तो भाग की मृत्यू कशामुळे झालेला आहे तर ते सांगणं आता शक्य नाही आहे. उद्याच्या दिवशी त्याचा पोस्टमॉर्टम होणार आहे. त्यानंतर त्याचा विसेरा जो आहे तो कलेक्ट केल्यानंतर त्याचं पुढचं जे काही आहे शवविच्छेदन झाल्यानंतर ते कारण ते स्पष्ट होईल.
पण असं काय म्हटलं तर काही दिवसापूर्वी, काही महिना किंवा दिवसापूर्वी हा बिबट्या दिसलेला होता, काय वाटतं तुम्हाला, तोच बिबट्या असेल की काही माहिती मिळाली की तुम्हाला वन खात्याकडनं?
ॲक्च्युली शक्यता फार कमी आहे की तो हा तोच बिबट्या असेल, कारण जो जो सोशल मीडियावर जो जो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे बिबट्या उसकतानाचा शेतामध्ये, तो बिबट्या आहे हे कन्फर्म आहे, पण तो हा तोच बिबट्या आहे का हे कन्फर्म आपण ठोक सांगू शकत नाही. तसं त्या परिसरामध्ये साधारणतः एक दहा बारा बिबट्या असल्याचं एक निष्पन्न झालेलं आहे.
त्या परिसरात काय अजून बिबट्या? बरं, काय आता तुम्हाला असं वाटतं की वाटतं की साधारण दुपारी या ठिकाणी ही घटना घडली होती, पण एवढा वेळ का लागतो पोस्टमॉर्टमला? काही
विषय असा आहे की काही अधिकारी जे बाहेर असतात, कारण वरिष्ठांचे आदेश त्यांना पाळ पाळायचे असतात, कारण जे कर्मचारी असतात त्यांच्या हातात हे सगळं नसतं. वरिष्ठ जोपर्यंत त्यांना आदेश देत नाही त्याशिवाय ते होत नाही. आणि नियम असा असतो की सूर्यास्त झाल्यानंतर कोणत्याही प्राण्याचं किंवा कोणाचंही पोस्टमॉर्टम हे करता येत नाही कायद्याने.
त्याचं शरीर त्या ठिकाणी आहे का ते हलवलं गेलेलं आहे?
त्याची जी शव जे आहे त्या बिबट्याचं त्या ठिकाणी आहेत, वरिष्ठ जे डी एफ ओ जे आहेत, पगार सर जे आहेत ते तिथे येणार आहेत, त्याच्या पुढचे आदेश ते देतील आणि त्यानंतर ते ठरवतील त्यांची जी स्ट्रॅटेजी आहे.
म्हणजे त्या ठिकाणीच बिबट्याचं या ठिकाणी त्याचं
आता सध्या त्या शि त्या शेत शिवारामध्येच तो बिबट्या आहे तिथे.
त्याच्या जवळ वन खात्याचे कर्मचारी वगैरे आहेत.
येस, कर्मचारी वगैरे तिथे आहेत, पाहणी करून आहेत, आजूबाजूला तिथे बसलेले आहेत सगळे कर्मचारी.
मला सांगा दीपकजी, गावातली परिस्थिती काय होती त्यावेळेस?
पूर्ण गाव घाबरलेलं होतं. पूर्ण गाव हे घाबरलेलं होतं. कोणी येत जात होतं आणि पाहत होते, पण फॉरेस्ट अधिकारी त्यांना मध्ये येऊ देत नव्हते, कारण त्यांनी बंदी करून ठेवलेली.
अच्छा, काय भीतीचं वातावरण वाटलं तुम्हाला?
अ, भीतीचं वातावरण आहे गावामध्ये.
बरं, तिथे साधारण काय वाटतं तुम्हाला, किती दिवसापर्यंत मृतदेह आढळला असेल त्या ठिकाणी? किती दिवसापर्यंत?
अ, एक एक दोन दिवसापूर्वीचा मृत्यू आहे.
त्यामुळे मला सांगा, साधारण कोणाला हा आढळून आला पहिल्यांदा? कोणी सांगितलं तुम्हाला माहिती? त्यांना कोणी सांगितलं वन खात्याला माहिती?
वन खात्याला तिथले भाजपचे काही कार्यकर्ते आहेत, शहर अध्यक्ष म्हणून अशी एक माहिती मिळालेली आहे, त्यांना ही सूचना मिळाली आणि त्यांनी वन खात्याचे जे आर एफ ओ जे आहेत वराडे सर, त्यांना ही माहिती त्यांनी दिलेली
मग शेवटचा प्रश्न, बिबट्या गावाकडे धाव का घेऊन राहिलेला?
आहे. शेवटचा तो प्रश्न तुमचा असा तो आहे तोच की जसं वाढतं अतिक्रमण जे आहे, या प्राण्यांचा जो अधिवास आहे तो नष्ट होत चाललेला आहे. शेवटी माणूस कुठे ना कुठे अतिक्रमण करत चाललेला आहे, त्यांचा जो अधिवास तो नष्ट होतोय आणि त्या अनुषंगाने हे शहराकडे गावाकडे हे धाव घेतात हे प्राणी.
आपण बघू शकतो सर्पमित्रांच्या ठिकाणी माहिती दिलेली आहे, जो या ठिकाणी बिबट्या आढळून आलेला आहे त्याचा अद्याप या ठिकाणी पंचनामा झालेला नाही, पोस्टमॉर्टम झालेलं नाहीये. रविवार व जो उगवता सूर्य असतो त्या सूर्यास्तामध्ये या ठिकाणी या ठिकाणी पोस्टमॉर्टम केलं जाणार आहे. त्यानंतर नेमका बिबट्याचा या ठिकाणी जो मृत्यू कशामुळे झालेला आहे या ठिकाणी आपल्याला माहिती मिळणार आहे. कॅमेरा संतोष शल्लेसह Vishal Suryavanshi, I B N news Maharashtra, Bhusawal.